श्रीराम. भरणी नक्षत्रातल्या जन्मलेल्या व्यक्तींचं एकंदर आयुष्यमान कसे असते, त्यांचा स्वभाव कसा असतो, राहण्याची पद्धत कशी असते आणि आयुष्यामध्ये घडणाऱ्या संभाव्य घटना कशा प्रकारच्या असू शकतात. सर्वप्रथम आपणा सर्वांना माहीत असावं की भरणी नक्षत्र जे आहे हे नक्षत्र मालिकेतील दुसरं नक्षत्र आहे आणि त्याचा जो स्वामी आहे तो शुक्र मानला गेलेला आहे. आता अर्थात आपणास हेही माहीत आहे की जेव्हा जेव्हा शुक्राचा संबंध येतो त्यावेळेस आपण प्रापंचिक सुख चांगले आहे असे गृहीत धरतोच, पण ह्याच्यामध्ये थोडासा आपण डेप्थमध्ये विचार केला तर असंही दिसून येतं की काही ठिकाणी व्यक्तीला प्रापंचिक सुख सुखही तितकं मिळालेलं नाही आहे. ह्याची कारणे काय काय असू शकतात ह्याची आता आपण थोडी चर्चा करूया. आता हा व्यक्ती जो आहे हा भरणी नक्षत्रात जन्मलेला आहे. राशी स्वामी तर शुक्र आहे, सॉरी नक्षत्र स्वामी तर शुक्र आहे, पण भरणी नक्षत्र हे मेष राशीमध्ये पडतं आणि ती मेष रास जी आहे त्याचा राशी स्वामी येतो मंगळ. मग थोडा का असे ना ह्या शुक्रावर मंगळाचा प्रभाव राहतोच, कारण की तुम्ही नक्षत्राची तत्व वेगळी आहेत आणि राशीची तत्व वेगळी आहेत हे तर आपणास मान्य करावं लागेल. मग याच्यामध्ये मंगळाच्या म्हणजे अग्नितत्वाच्या राशीमध्ये शुक्रासारखा ग्रहाचं नक्षत्र पडलेलं आहे आणि ते पण आहे ते भरणी नक्षत्र. मग अशी माणसे जी आहेत ही मनाने खूप सुंदर असतात, यांचं मन स्वच्छ असतं, कधीही कोणाला फटकळ बोलण्यामुळे न दुखवणे आणि शक्यतो समाजामध्ये वापरता वावरताना हे कोणाला दुखवत नाहीत. पण ह्याच्यामध्ये असंही दिसून येतं की जेव्हा जन्म नक्षत्र स्वामी आपला चंद्र आहे आणि तो मंगळाच्या युतीमध्ये जर असेल तर मात्र ह्या व्यक्तींच्या अनेकदा फटकळ बोलण्यामुळे समोरच्याचं मन दुखावलं जातं. त्यामुळे आपण थोडंसं सोसायटीमध्ये वावरताना नेहमी आपले शब्द जे आहेत ते तोलून मोजून मापूनच वापरावे हे मी अनेक वेळा आपल्या व्हिडिओमध्ये द दर्शकांना सांगतच असतो. त्याच्यानंतर तुमचा जन्म भरणी नक्षत्रात आहे आणि त्याचा जर शुक्र जो नक्षत्र स्वामी आहे तो चंद्राच्या युतीमध्ये असेल तर मात्र मित्रांनो एक काळजी आपण घेणं गरजेचं आहे की हा शुक्र जो आहे तो बेलगाम होतो.
म्हणजे मी असं म्हणेन की शनीबरोबर जेव्हा शुक्र येईल तुमच्या पत्रिकेमध्ये त्यावेळेस त्याच्यावर लगाम पडतो, पण जेव्हा तो चंद्राबरोबर जातो किंवा रवीबरोबर सुद्धा जातो त्यावेळेस तो बेलगाम होतो. बेलगाम ह्याचा अर्थ काय की शुक्र हा कलेचा कारक आहे, छंद जोपासण्याचा कारक आहे, शिवाय तो वासनेचाही कारक आहे, व्यसनाचाही कारक आहे. अर्थात ते आपण त्याच्या पत्रिकेतल्या सर्व पोझिशन्सवरून ठरवू शकतो. पण जर तो चंद्राबरोबर युती केलेला असेल तर व्यक्ती जी आहे ती एका कलेच्या जास्त आहारी जाऊ शकते किंवा एखादं त्यांनी काम घेतलेलं आहे त्या कामाच्या सुद्धा जास्त आहारी जाऊ शकते. एखादा छंद असेल त्या छंदाच्या सुद्धा ती जास्त आहारी जाते आणि स्वतःचा जो मनावरचा ताबा आहे ती गमावून बसते आणि तसे केल्यामुळे त्या व्यक्तीचे स्वतःचे मानसिक संतुलन बिघडते आणि मग परिणामी त्या व्यक्तीला काही ना काहीतरी चुकीचे व्यसन किंवा ती व्यक्ती चुकीच्या मार्गावर जायला चालू होते. असा तो साईड इफेक्ट जो आहे तो चंद्र शुक्र युतीमध्ये दिसून येतो. चंद्र हा चांगला ग्रह आहे, तो मनाचा कारक आहे, शुक्रही चांगला ग्रह आहे, पण तो जर शुक्र चंद्राबरोबर असेल तर ही या व्यक्तीच्या मनावर शुक्र हावी होतो. त्यामुळे तो बलवान शुक्राचा आपण साईड इफेक्ट म्हणायला काही हरकत नाही. मग आपण असे बॉलिवूडमधले अनेक कलाकार पाहतो की ज्यांना प्रसिद्धी भरपूर मिळालेली आहे ती चंद्र शुक्र युतीमध्ये मिळालेली आहे. तूळ राशीचा शुक्र चांगला आहे, पण तरीसुद्धा अशा व्यक्तींमध्ये प्रापंचिक सुखाची कमतरता दिसून येते. कारण ह्याचं कारण असं आहे की तो शुक्र जो आहे तो व्यक्तीच्या मनावर हावी होत असतो. त्यामुळे तिथं आपण काही लगाम घालणाऱ्या गोष्टी ज्या आहेत ते स्वतःच्या मनापासूनच तयार केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर हा जर शुक्र शनीच्या युतीमध्ये किंवा शनीच्या दृष्टीमध्ये असेल, आपण भरणी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींबद्दल बोलत आहोत, हा जर शुक्र शनीच्या युतीमध्ये किंवा शनीच्या दृष्टीमध्ये असेल तर मात्र ह्या व्यक्तींचे जे मानसिक संतुलन आहे किंवा सगळ्या ज्या काही छंद आहेत, कला आहे किंवा त्यांचं बोलणं ह्या सगळ्या अगदी मोजकं असतं, मार्मिक असतं. शिवाय असे काही लेखक आहेत, कवी आहेत ज्यांच्या फक्त दोन ओळीमध्ये अगदी अनेक गोष्टींचा गूढ अर्थ जो आहे तो लपलेला असतो आणि समोरच्याला सुद्धा एक मिनिटामध्ये क्लिक होते की ही व्यक्ती दोन शब्द बोलले पण मार्मिक बोलले आणि ते वर्षानुवर्षे लक्षात राहतं. त्यामुळे आपण असंही म्हणू शकतो की ज्या सोसायटीमध्ये जे कलाकार गुड थॉट्स लिहितात, चांगले त्यांचे विचार असतात, सुंदर विचार असतात, जे लेखक आहेत, जे चांगले कवी आहेत, जे अभिनय करतात, अशा व्यक्ती ज्या आहेत ह्या शनी शुक्र युतीच्या किंवा त्या शनीची दृष्टी शुक्रावर पडणाऱ्या असू शकतात. आणि अशाही कुंडल्याही तुम्हाला गुगलमध्ये मिळून जातील. माझ्याही संचयामध्ये काही अशा जन्मकुंडली आहेत.
त्याच्यानंतर गुरु शुक्र युती जी आहे, म्हणजे आपला न जन्म भरणी नक्षत्रात आहे आणि जन्मकुंडलीत जर गुरु शुक्र युती असेल तर ह्याच्यामध्ये काय होतं की गुरुला आपण दैवतांचा गुरु, बृहस्पतीला दैवतांचा गुरु म्हणतो आणि शुक्राला जो आहे तो असुरांचा गुरु म्हणतो. आणि अशा वेळी जेव्हा ते दोघं एकत्र येतात, आता हे शत्रुग्रह नाहीत मित्रांनो, पारंपरिक ज्योतिषशास्त्रानुसार याला समग्रह म्हटलं गेलेलं आहे, त्यामुळे हे शत्रू नाहीत, फक्त हे ग्रह असे आहेत हे व्यक्तीला धड प्रपंचही नीट करू देत नाहीत आणि धड अध्यात्मही नीट करू देत नाहीत. अशी स्थिती मधोमध यांची झालेली असते आणि मग ते दोन्हीच्या मध्येच अडकून पडताना दिसून येतात. तर त्यावेळेसही आपण आपला जे लक्ष आहे ते व्यवस्थित ठेवणे गरजेचं आहे. आपला फोकस जो आहे, आपलं केंद्र जे आहे ध्येय गाठण्याचं, ते तुम्ही फोकस ठेवलं पाहिजे, त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन दिलं पाहिजे. हा गुरु शुक्र युतीचा परिणाम आहे. आणि मग दुसरं असंही होतं की गुरु शुक्र युती असेल तर व्यक्ती नीट त्याचं लक्ष नोकरीमध्ये पण लागत नाही आणि व्यवसायामध्ये लागत नाही, म्हणजे व्यवस्थित तो साईड बिझनेसही करू शकत नाही आणि तो नोकरीमध्ये पण सुद्धा पूर्णपणे लक्ष देऊ शकत नाही. अशी गुरु शुक्र युतीचे परिणाम आपणास दिसून येतात. पण हे जन्म भरणी नक्षत्रात झाल्यांसाठी झालेल्यांसाठी मी सांगत आहे. त्यामुळे तिथेही सुद्धा आपलं लक्ष तुम्ही व्यवस्थित केंद्रित ठेवा, म्हणजे ह्या साईड इफेक्टपासून तुम्ही बाजूला राहतात. त्याच्यानंतर कलागुणांचा तर आविष्कार यांच्यामध्ये खूप चांगला होतच असतो, त्याबद्दल काही शंकाच नाही. फक्त आता पुढे जाऊन थोडं सांगूया आपण, ज्या व्यक्तींचा जन्म भरणी नक्षत्रात आहे आणि ज्यांच्या पत्रिकेत शुक्र राहू युती आहे, शुक्र राहू युती असेल तर मग मात्र आपणास प्रेम प्रकरणांमध्ये काही ना काहीतरी फसवणूक होऊ शकते किंवा विवाह जमवताना आपण काळजीपूर्वक तो जमवणे फार गरजेचे आहे. असे अनेक तरुण असतात ज्यांचे ब्रेकअप्स होत राहतात सारखे, त्यामुळे तिथंही आपण काळजी घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर भरणी नक्षत्रात जन्म आहे आणि आपल्या पत्रिकेमध्ये शुक्र केतू युती आहे, तर शुक्र केतू युती जी असते ही थोडीशी योगी व्यक्तीची कुंडली म्हणायला आपणास काही हरकत नाही, कारण की ह्या व्यक्तीचा जन्म जो आहे तो समाजातील विविध घटनांचा एक प्रकारे आढावा घेणे, त्याच्यावर स्वतःचा अंदाज व्यक्त करणे आणि तो अंदाज त्यांचा खरा ठरतो, अशी शुक्र केतू युती असते. आणि अशा व्यक्तींना थोडंसं आपण म्हणूया की सुपर नॅचरल काही सेन्सेशन मनामध्ये उठत राहतात, काही सूचक स्वप्ने सारखी पडत राहतात किंवा काही भविष्यात घडणाऱ्या घटना ज्या असतात त्यांची चाहूल आधीच ह्यांना लागलेली असते. अशी शुक्र केतू युती असते, मात्र त्यांचा जन्म भरणी नक्षत्रात असणं अपेक्षित आहे.
त्याच्यानंतर रवी शुक्र युती असेल आणि मग आपणास असं वाटतं की सर आता हा शुक्राचा अस्त झालेला आहे आणि तो माझा जन्म नक्षत्र स्वामी आहे, मग आता मला या शुक्राची फळे मिळणार का? तर जरूर मिळतील मित्रांनो, कारण की ग्रह अस्त झाला म्हणजे तो फळे देत नाही असं नाही आहे. तो अस्त झालेला ग्रह जो असतो तो नेहमी फळे देतच असतो. तो त्याच्या त्याच्या दशेमध्ये तो ॲक्टिवेट राहतोच. शेवटी तो शुक्र आहे आणि त्याचं काम आहे प्रापंचातील समाधान देणे. त्यामुळे तो प्रपंचातलं समाधान जो आहे तो नक्कीच आपणास मिळवून देतो. आता हा शुक्र जो आहे हा भरणी नक्षत्रातला शुक्र कोणत्या राशीमध्ये आहे, म्हणजे उदाहरणार्थ तो जर कन्या राशीमध्ये असेल तर आपणास आध्यात्मिक प्रगती जास्त करून देतो आणि तो जर मीन राशीमध्ये असेल तर प्रापंचिक सुख भरपूर मिळवून देतो. मग अर्थात त्याचं स्थान जे आहे ते सुद्धा आपण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मीन राशीतला शुक्र अष्टम स्थानात असेल तर अनेकदा असं दिसून येतं की पती पत्नींना काही काळ अलग राहण्याचे योग येतात आणि जर हा शुक्र मीन राशीतला केंद्रस्थानांमध्ये असेल तर ह्याला प्रापंचिक सुख जे आहे ते खूप चांगले मिळतं. पैशामध्ये सुद्धा भरपूर त्याला लाभ होत राहतात. त्याच्यानंतर शेअर मार्केटमध्ये सुद्धा अनेकदा व्यक्तींना लाभ होत राहतात. थोडंसं पुढे जाऊन शेअर मार्केटचा विषय निघाला म्हणून सांगतो की भरणी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचा शुक्र जर लाभस्थानामध्ये असेल किंवा एक चार सात दहा ह्या स्थानांमध्ये असेल तरीसुद्धा अशा व्यक्तींना शेअर मार्केटमधून लाभ होत राहतो, अनेकदा लाभ होत राहतो. फक्त हा शुक्र राहूच्या किंवा केतूच्या युतीमध्ये नसावा किंवा दृष्टीमध्ये नसावा, अन्यथा मग ह्या व्यक्तींना त्या शेअर मार्केटमधून तोटाही होऊ शकतो. त्यामुळे तिथं आपण काळजीपूर्वकच आपली गुंतवणूक करणे आवश्यक ठरते. त्याच्यानंतर व्यक्तीचा जन्म भरणी नक्षत्रात आहे आणि हा जर शुक्र द्वितीय स्थानामध्ये म्हणजे धनस्थानामध्ये असेल तर ह्या व्यक्तींना जास्त काही कष्ट न करता बरेचसे यश जे आहे ते पदरात पडत जाते. नोकरी केली तर आपोआप प्रमोशन्स होत राहतात, व्यवसाय केला तर आपोआप आपल्याला व्यवसायामध्ये विविध संधी मिळून व्यवसायाची सुद्धा भरभराट होत राहते. त्याच्यानंतर हा भरणी नक्षत्रातला शुक्र म्हणजे जन्म आपला भरणी नक्षत्र आहे, हा शुक्र पंचम स्थानामध्ये जर आलेला असेल तरी सुद्धा व्यक्तीचा स्वभाव थोडा आळशी जरी असला तरी शिक्षणामध्ये सुद्धा या व्यक्तीला बऱ्यापैकी जास्त कष्ट न करता शिक्षण मिळते, परदेशात जाण्याचे योग तयार होतात. आता तुम्ही म्हणता सर या पंचम स्थानात आणि परदेशात जाण्याचा काय संबंध आहे? तसं नाही, कारण शुक्र हा ग्रह आहे आणि त्यालाही काहीतरी कारकत्व आहे. प्रत्येक वेळी आपण ग्रहांचं ग्रहा ग्रह कोणत्या स्थानाचा कार्य झाला याच्यावरून आपण ठरवतो की तो परदेशात जाईल का नाही जाईल. पण पंचम स्थानातला शुक्र जो आहे तो अगदी बालपणामध्ये म्हणजे अगदी शाळा शिकताना सुद्धा कधी कधी परदेशात जाण्याच्या संधी जो आहे तो आपणासमोर उभ्या करतो आणि काही कलाकार सुद्धा परदेशात जाऊन आपली कला सादर करून येतात. <clears throat> त्याच्यानंतर अलीकडं भरणी नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती आहे, हे एक नवीन मी स्वतः अभ्यासलेलं आहे की सोशल मीडिया अलीकडं फार ॲक्टिवेट झालेला आहे आणि लोक जे आहेत चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा प्रसिद्धी न मिळवता सोशल मीडियावर त्यांना अफाट प्रसिद्धी मिळालेली आहे आणि हा सगळी किमया भरणी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींची आहे. खास करून भरणी नक्षत्रामध्ये जे आहेत सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक ही चार नवांश येतात. त्याच्यामध्ये जर भरणी नक्षत्र आणि व्यक्तीचा जन्म तिसऱ्या चरणात झालेला असेल तर ही गोष्ट प्रकर्षाने जाणवून येते की सोशल मीडियावर ह्या व्यक्तींना अफाट प्रसिद्धी मिळते. So this is a very miraculous thing about the Venus. आणि तो जो शुक्र आहे तो भरणी नक्षत्राचा स्वामी असल्यामुळे हे दिसून येतं. वैवाहिक सौख्याची तर फारशी काही आपण ह्या काळजी करू नये. ह्या भरणी नक्षत्रातल्या जन्मलेल्या व्यक्तींच्या अगदी हाताच्या बोटावर मोजणाऱ्या केसेस आहेत जिथं फक्त फेल्युअर दिसून येतं, बाकी कुठंही दिसून येत नाही. आणि त्या केसमध्ये आपण फक्त ती जन्मकुंडली नीट तपासून घेणेच गरजेचे असते. तर मित्रांनो, मी फार थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की प्रत्येक नक्षत्रावर आपण जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.